ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा एकत्रित मेळावा पाच जुलैला आपण वरळी डोम येथे पाहणार आहोत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोन भाऊ एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहेत. दोघं सोबत येणार का या चर्चा सुरू असताना दोन पक्ष आणि दोन मोठे नेते एकाच मंचावर, आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Arvind Sawant आहेत. शिवसेना अगदी तुम्ही जय महाराष्ट्र, तुम्ही अगदी शिवसेना जवळून बघितली, शिवसेना फुटताना बघितली, शिवसेनेतनं काही नेते जाताना बघितले, आणि आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर येत आहेत.
जय महाराष्ट्र.
निमित्त आहे मराठीचा मुद्दा.
मला वाटतं मराठीचा मुद्दा एक सबळ कारण आहेच, पण दोघं एकत्र येणं याच्यासारखा आनंद नाही हो. कुठलंही घर म्हणजे आपलं, आपण तसं मराठी माणसं किंवा एकत्र कुटुंब पद्धती होती ती कालांतराने तसे मनाने एकत्र, पण विभक्त राहतो हल्ली आपण जागेच्या अभावी. तर एखादा माणूस विभक्त आहे पण भक्त तसाच आहे ना, त्यातलं भक्त महत्वाचं आहे. विभक्त झाला तरी शिवसेनेची भक्ती येते. आणि मग कुठल्याही का कारणाने होईना, आपल्या कोकणामध्ये म्हण आहे आमच्या, कुठल्याही कोंबड्याच्या आरवण्याने सूर्य उगवू दे, तसं सूर्य जर उगवत असेल तर त्याचा आनंद आहे, मनस्वी आनंद आहे.
बर
पुढं काय घडतंय ते पाहायचं आहे आता.
बर
इच्छा आहे चांगलं व्हावं, उभा महाराष्ट्र वाट पाहतोय.
पण पण नाही, दोन्ही भावांना एकमेकांची गरज आहे या स्थितीमध्ये.
गरजेपोटी नाही, प्रेमापोटी आलं पाहिजे. गरज ही गोष्ट अशी असते ना, ती ती तकलादू वाटते आणि ती फार टेम्पररी असते, तिला स्थिरता नसते. माझी गरज संपली, संपला विषय, असं होतं ते. म्हणून मला वाटतं उद्धवजी साहेबांनी जे वाक्य उद्गारलं ना की एक विषयापुरतं नको, आता विषय संपला असं समजू नका.
ओके, हां
मराठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे. राजसाहेबांचं मला त्यातलं एक वाक्य तसंच भावलं त्या दिवशीचे त्यांचं, ते म्हणाले माझ्या महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा अहंकार मोठा नाही, असं वाक्य त्या पॉडकास्टमधलं आहे.
हां हो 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 हो
तेच भावणार आहे ना, मग ते अहंकार नसला का संपतो विषय ना आपोआप.
पण इतके दिवस लागले, पंधरा किती सतरा वर्ष
असंच असतं कधी कधी काही गोष्टीला स्वतःची वेळ यावी लागते. ती आली आली कर्म धर्म संयोगाने आलेली आहे ती आता.
ही वेळ आली असं तुम्हाला वाटतं?
आता ती धर्माने आणि कर्माने दोघांनी पुढे नेली पाहिजे, ती दोन्ही भावनेने ती पुढे न्यायला पाहिजे असं वाटतं.
दोन्ही नेते तुम्ही अगदी जवळून म्हणजे बघितले, उद्धव ठाकरे तर तुम्ही एकदम जवळून बघितले, राज ठाकरे सुद्धा तुम्ही बघ नाही
दोघांनी असं काय करतात, अजिबात दोघांनी जवळून पाहिलेलं आहे मी अक्षरशः.
बरं काय आता
कारण मनसेने जेव्हा ते राजसाहेब इथे असताना जेव्हा आमचं शिव उद्योग सेनावरी काढली होती, त्याचा मी खजिनदार होतो.
हा
आणि उद्धवजी साहेबांचं ब्याण्णवच्या नंतरचं लॉन्चिंग हे दोघांचे जवळून पाहिलेलं आहे मी. म्हणजे तो नागपूरच्या विधानभवनावर काढलेला मोर्चा, त्या मोर्चातला प्रचंड माझा सहभाग आहे, पण तो पडद्यामागचा असा खूप सहभाग आहे त्याच्यातला. आणि त्यावेळेला उद्धव साहेबांचं लॉन्चिंग आणि ते दोघांचं मधलं जे काय म्हणूया जे गुण आहेत ना ते फार अगदी वैशिष्ट्यपूर्ण.
एखादे एखादे गुण दोन्ही भावांमधले जे भावतात किंवा राजकीय दृष्ट्या ते महत्वाचे असतात.
बघा, एक आक्रमक वाटतो आणि एक संयमी वाटतो, पण संयमाला आक्रमाची कधीच धार द्यायची ते त्यांना अधिक कळतं त्यावेळेस.
अच्छा,
आक्रमण आहे, वक्तृत्व सुंदर आहे, त्याच्यावर वादच नाही आहे, ही ग्रेट ओरेटर. पण त्याचबरोबर इथं उद्धवजी साहेब फार दूरचे आहेत, धावणार लॉंग लॉंग रन मधला हे आहेत ते. आणि त्यांचं ना पुढं काय घडणार हे जेव्हा असं बोलताना ऐकतो ना तेव्हा अनेकदा साहेबांची आठवण येत राहते, ते असं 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 बघ अरविंद असं होत राहणार, बघत राहा, आणि तसंच घडतं. तेव्हा लक्षात येतं की व्हिज्युअलायझेशन जे आहे नाही का, त्याला आपण तो दूरदृष्टी आपण ज्याला म्हणतो, ती दूरदृष्टी दिसते. राजसाहेबांकडचा आक्रमकपणा भावतो प्रचंड आणि प्रेम पण आहे त्यांचं, तुम्हाला कळणार पण नाही, फार प्रेमळ आहे तसे ते दोघंही कुटुंब असे आहेत ना, इतके ते त्या ठाकरे घराण्यातलं वैशिष्ट्य, जसं वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दल लोकांच्या परसेप्शन ज्या काय म्हणतो आपण त्यांच्याबद्दलचं आकलन वेगवेगळं होतं प्रत्येकाला, पण जो वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जवळ जायचं होता, अरे अरे एकदम वेगळे ते, असं नाही आहेत ते, किती मनमोकळेपणाने बोलतात.
एखादी एखादी तुमची एखादी आठवण राज ठाकरेंसोबतची एखादी आठवण?
आहेत ना, खूप आहेत त्यांच्यावर सुद्धा. म्हणजे म्हणे मी युरोपला निघालो होतो एकदा, मला दुखापत झाली असंच मला वाटतं आम्ही कार्यक्रमात असतात ते रशा उडून खेळे रस्त्यावर मारतात ना, त्याचे मोठा मारतात ते, असा तो चुकून चालताना लागला मला, तर त्यांनी माझा पाय धरला आणि तो पुढे म्हटलं तुम्ही नका धरू, केली दुखापत बंद, औषध लावलं तिथे ताबडतोब, हे हे आण रे ते आण रे, ते तिकडं तेच आहे. तिकडं उद्धवजांकडे तो जरा ए गौरीशकडे गेलास की नाही तुला ते पाठ दुखते, काय करतोस तू, दुर्लक्ष करतो, अरविंद दुर्लक्ष करू नका. हे वंदनीय शिवसेना प्रमाणे मी अनुभवलंय ना. मी आजारी पडल्यानंतर कुणालाच माहिती नव्हतं, मला ते स्पॉन्डिलायटिस झाला आणि बेडवर होतो रिटर्न मी, कुठून तरी वंदनीय शिवसेना प्रमाणे कळलं. फोन केला त्यांनी डायरेक्ट, काय रे तुला बरं नाही असं कळलं? हो. मला का नाही सांगितलं? तर तुमच्या मागे कमी व्याप आहेत की माझं सांगू कशाला. मी अगदी ब्याण्णवला खूप आजारी पडलो होतो, केएममध्ये ऍडमिट होतो मी तेव्हा, आणि अक्षरशः वाईट, अतिशय वाईट परिस्थिती होती. औषधं तेव्हा सुद्धा साहेबांचा फोन आलेला, मोठ्या साहेबांचा, तू तिकडं उचल इकडे मी आणतो तुला हिंदुजाला. म्हटलं साहेब बरं आहे ते करताय ट्रीटमेंट, मी येतो बघायला. म्हटलं तुम्ही नका विचारा त्या नायडूला आणि त्या श्यामला विठ्ठलला. म्हटलं नका साहेब मी आहे बरं, तुम्ही अरे फोन येऊन तुझी म्हणजे मला त्यांनी साहेबांनी विचारलं डॉक्टर पाठवतो, दोन तासात परत फोन आला, डॉक्टर आला का रे? हे तसेच आहेत उद्धवजी, जाऊन आलास की नाही सांग. पण एंट्री मारल्यावर पक्षाचं काम बाजूला, जाऊन आलास का, सोडू नको बरं, अर्धवट नाही.
तुम्ही दूर
ही जे गुण आहेत ना हे दोन्ही भावंड आहेत. इथे आता नंतर माझं जाणं थांबलं इकडे.
पण दूर असूनही प्रेम तसंच आहे राज ठाकरेंवर तुमचं, शिवसैनिकांचं.
प्रेम का नाही राहणार सांगा ना. आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे संस्कार गेलेले लोक होतात, त्यांनाही आठवत असेल वंदनीय, त्यांनी घात एकत्र घालवली वेळ, एकत्र केलेले विनोद. मला सामन्याचं लॉन्चिंग अजून आठवतं, तेव्हा सामनामध्ये दोन केबिन होत्या, एक उद्धवजींकरता एक राजसाहेबांकरता. सामन्यात किती वेळा भेटायचो आम्ही, हा हा विनोद विनोद चालायचे. आणि थोडंसं असं अगदी म्हणजे मैत्रीच्या अशा टर्म्सवर बोललं जायचं तेव्हा. एकदम सुपर नेते नव्हते तेव्हा, मित्रासारखे आम्ही वागायचो.
पण उशीर झाल्यानंतर सुद्धा हे बॉन्डिंग तसंच राहील.
मनात राहतं ना, असं काय करता. साहेबांचा संस्कार आणि आई वडिलांचं पण आहे माझ्या. कुणीतरी आपल्यासाठी चांगलं एखादी गोष्ट ती विसरता कशी येईल. ते नाशिकला वारंवार, म्हणजे माझ्याकडे नाशिक जिल्हा, ते येत राहायचे नाशिकला, तेव्हा त्यांचं वागणं किंवा मध्येच मस्त विनोद करणं, गाडीत बसले काहीतरी खायला देणं, चॉकलेट ते ते आदित्यकडे पण असतं गाडीत, बघा तुम्ही घ्या ना चॉकलेट तर घ्या, असं करत राहतात. म्हटलं आपलं म्हणजे ते जे काय आहे ना ते ठाकरे घराण्या करतायत ते, बाकी कोणाकडे राजकीय पक्षात आढळणार नाही की इतकं मनस्वी प्रेम करणं आणि त्याची विचारपूस करणं, निश्चित नक्की काय झालंय, बरं वाटतंय की नाही त्याची काळजी घेणं, हे हे राजकीय नेतृत्वाला असणारे गुण नाहीत बरं, वेगळे गुण आहेत ते.
ठाकरे प्रेमींसाठी हा ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलं जातंय पाच जुलै.
हा शंभर टक्के आहे, महाराष्ट्राच्या इतिहासासाठी आहे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद व्हावी असा दिवस आहे.
ऐतिहासिक दिवस आहे पाच जुलै.
ते येणं आणि पुढं आणखीन चांगली पाऊलवाट करणं असं. आता आम्ही भावनिक असतो कारण शिवसेना तशी इमोशनलच असते. आम्ही राजकीय विचार नाही मनात येत आमच्या, सामाजिकदृष्ट्या भावनिक असं वाटतं. अरे मी कालही तुमच्याकडे बोलताना असं म्हणालतो, पाण्यावर काठी मारली तर पाणी दुभंगत नाही, ते तसंच राहणार ना, रक्त एक आहे ना शेवटी. बरं त्या घरात वैशिष्ट्य असं आहे दोघांचं, दोघांचे वडील सख्खे भाऊ, आई सख्या बहिणी, मग रक्त किती एक एक सख्या भावासारखे आहेत ते खरं तर बघायला गेलं तर.
पाच जुलै नंतर सुद्धा ही एकी किंवा हे मुद्दे एकत्रित मांडले जातील असं तुम्हाला वाटतं का? कारण महापालिका निवडणुका आहे.
आता राजकीय दृष्ट्या सांगू शकतो, आम्ही घेतलेला मुद्दा सोडणार नाही.
दोन्ही पण.
सोडणार नाही, तेही सोडतील असं वाटत नाही, कारण त्यांनी मराठीचा आवाज दिला तो विसरता येणार नाही, असं नाही करता येणार. क्रेडिट घेण्यामागे भानगडी नाही त्या, हा महाराष्ट्राच्या हिताच्या विषय आहेत ते, तिथं एकत्र राहणं. कारण हा मराठी भाषेचा विषय संपल्यानंतर संपत नाही म्हणा, तो कधी संपणारा विषय नाही आहे, पण तो सणभर असा त्याच्यात उसंत मिळते की बरं वाटलं चला. पण अन्य विषय महाराष्ट्राच्या अहिताचे जे सातत्याने घडत आहेत ते इतके भयानक आहेत की विचारू नका.
पण महायुतीच्या
काल शेतकरी नांगराला झोपलेला पाहिल्यानंतर काय काळजात असं होऊन गेलं ना तुम्हाला, म्हणजे आत्ताही भरून येतं, सांगता नाही येणार तिथे जाऊन ती अवस्था. कारण मला एकच भाग्य माझं की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जबाबदारी दिली तेव्हा महाराष्ट्रात फिरण्याचा एक मोठा योग नाही, पेक्षा आम्ही कोकणातली लोक, शहरातच आयुष्य गेलं, येऊन जाऊन भात शेतीबद्दल ऐकणारे, कुणीतरी आंब्याच्या बिंब्याच्या बागा केलेल्या अशा, काजू सुद्धा बागा होत नव्हत्या आमच्याकडे, परसू परसदारी काजू बिजू असायचे. पण उभा महाराष्ट्र फिरल्यानंतर कळायला लागलं, जसं नाशिकमध्ये गेल्यानंतर किंवा आम्ही सोलापूरमध्ये पंच्याऐंशीला गेलो तेव्हा ज्वारीची कणसं पाहिली, तिथे तो हुरडा पार्टी हा शब्द आहे, काय असते हुरडा असं विचारणारे आम्ही, आज नाही आम्हाला लागत ते. हे सगळं त्या मातीचं जाणं आहे ना आणि देणं पण ते तिथून मिळालं आम्हाला. तो ते जे आपल्याला मिळायला लागलं, साहेबांनी आम्हाला अनेक जिल्ह्यांमध्ये पाठवल्यानंतर तिथलं वातावरण, तिथलं तिथली भा बोली भाषा, तिथली संस्कार, तिथली संस्कृती, तिथल्या लोकांचं खानपान, ह्याच्यात एक मजा वेगळी येते. तर ती जी काही महाराष्ट्राच्या भूमीत आहे ना ती समजली पाहिजे आपल्याला. आणि तो महाराष्ट्र आज दुःखी आहे, तो महाराष्ट्र दुःखी आहे बरं. तो अतिशय म्हणजे मग शेतकरी असेल, बेरोजगार असेल, महिला असतील, संस्कृतीहीन महाराष्ट्र होतो की काय असं वाटायला लागलंय. ते जे काही महिलांवरचे अत्याचार ऐकतो, खुंचीपणा आला.
सगळ्याला पर्याय दोन भाऊ असतील, हे दोन भाऊ एकत्र येणार असतील.
तुम्हाला सांगतो भन्नाट पर्याय असेल असं मी म्हणेन. लोकांना एक लक्षात ठेवा, हे काय विश्वासार्ह नाही ना. सगळ्यात भांडवल काय आमचं? विश्वासार्हता. शिवसेनेचं भांडवल काय? दिलेल्या शब्दाली जागणारी संघटना आणि विश्वासार्हता आहे. ती दोघांच्याही ठाई आहे ना, ती विश्वासार्हता महत्वाची आहे. ते असं सारखं बदलून नाही जाणार. महाराष्ट्र वेद महाराष्ट्र दुःखात आहे, निव्वळ भाषेमुळे नव्हता तो, अधिक विषय आहे भरपूर. त्याला नाडलं जात आहे, तिची वस्त्र फेडली जात आहेत. कुसुमाग्रजांच्या भाषेत सांगायचं तर ती वस्त्र फेडली जात असताना आपण असं बघत राहणं योग्य नाही होणार. त्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
खरं तर Arvind Sawant यांनी अगदी दिलखुलासपणे ज्या काही आठवणी आहेत त्या मांडल्या, त्यांचं मत या दोन भावांबद्दलचं त्यांनी मांडलं. आणि या आठवणीत आठवणी सांगत असताना सध्या दोन भाऊ एकत्र येणं ही ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि मनसेसाठी किती गरजेचं आहे हे सुद्धा त्यांनी या आपल्या मुलाखतीतनं सांगितलं. कॅमेरामॅन अनिल संगरे, मी वेदांत नेब, एबीपी माझा, मुंबई.